हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे बघा रविवार आणि आपलं प्लॅनचं काम आज चालू आहे. प्लॅनचं काम काय बंद नसतं, पण मी शूट घेतलेलं नव्हतं, कारण मी जरा माझं हेल्थ इश्यू होतं, त्यामुळे मी आले नव्हते प्लॅनचं. चाललंय बघा आज दही कपासाठी दूध गरम करून घेतले. पनीरचं दूध आपल्या मशीनला घातले आणि श्रीखंडाचं दूध आणि उद्या आपल्याला 4 तारखेला दही ऑर्डर आहे. ताकासाठी जे दही आपल्याला द्यायचं आहे, लग्नाचं ऑर्डर आहे, ते पण दूध आहे. चाललंय सगळं प्रोसेसमध्ये पडले आणि चाललंय पण सगळ्या चालू आहे. त्यामुळे माझा आवाज मे बी कमी येत असेल सगळ्या तुम्हाला. माझा आजचं रुटीन बघत राहा, मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन तुमच्याबरोबर. पनीरसाठीचं आपलं दूध चाललंय बघा, हे करून घ्यायचं. पनीर आपलं फोडून घ्यायचं चालू आहे. फायनली आपलं पनीर बनवून तयार आहे. आपलं शॉपिंगसाठी आणि हॉटेल लाईनसाठीचं पनीर आहे हे बनवून तयार आहे. आणि फायनल लुक त्याचा दाखवीनच कसं बनलंय ते, कसा ब्लॉक बनतोय त्याचा. कप पॅकिंग आपलं सगळं झालं आहे. हॉटेल लाईनसाठीचं कप पण संपलेलं. सगळे कप पॅकिंग करून एवढे भरपूर सारे कप झाले. 4 दिवस आपल्याला पुरतील एवढे. ऑर्डरसाठीचं दही आपल्याला सेट करायचं आहे हे, त्याच्यासाठीचं हे दूध आहे. आता हे टेम्परेचर घेण्यासाठी आपण इथं ठेवलं आहे. आणि इकडं पाणी चालू आहे, कारण टेम्परेचर आपल्याला ह्याचं घेतलं पाहिजे. पण आहे बघा, पनीर बनवून आपलं स्टोरेजला आपलं स्टोअर करायला दिलं, कुलिंगसाठी दिलं पनीर. कप पण स्टोरेजमध्ये गेले. आणि मिस्टर आता जाणार आहेत आमंत्रणला जेवायला, आणि तोपर्यंत मी माझी इथलं क्लिनिंगची सगळी कामं करून घेणार आहे. भांडे घासणे सगळं आवरून मग मी घरी जाणार आहे, कारण आता अजून क्लिनिंगला खूप सारी भांडी आहेत, अजून भरपूर सारी. पाणी चालूच आहे इकडं. बऱ्यापैकी क्लिनिंगची काम आता आवरले आणि आता थोडे राहिले ती आवरणार मी घरी जाणार जेवायला. तरी आता 12:30 1 वाजत आले. बघा अजून किती वेळ लागतो इथं. रात्रीचे 6:45 वाजलेत आणि आपलं दही सेट झालं आहे बघा, किती छान आहे दही, मस्त घट्ट असं दही लागले. आणि आपण हे त्या श्रीखंडसाठी आणि आम्रखंडसाठी चक्का सेट करणार आहे याचा.
चक्का आपला सेट झालाय बघा असा. आता उद्याच्याला ह्याचं श्रीखंड आपल्याला बनवायला तयार झाले. चक्का आता सेट करून चाललोय बघा घरी. 7 वाजलेत आता. इकडे हे टाकासाठी टाका आहे आपल्याला 4 तारखेचं द्यायचं. कळलं काय?
ओवाळले.
तुम्ही ओवाळा.
एक सुजाता वळते येतो नाही नाही बाबा.
केक कापून देत की आधी.
नाही बाबा, आण परत केक का.
उगाचच काय तर केक.
माझं स्मरण आहे ते घेतो.
नानांचा बड्डे
माझं
केलेलाच नाही. आज 1 जून, आज जागतिक वाढदिवस दिवस. आमच्या नानांचा आज बड्डे बघा. आमच्या नाना बसलेत आज. बड्डे सेलिब्रेशन आमचं चाललंय.
हे बघ, हा स्मरण.
केक बघा, आम्ही किती छान केक आणलाय, मस्त एकदम केक आणलाय.
ही परत पुढे बांधून ठेवायला अशीच.
मिसेसनं गिफ्ट दिलाय बरं का केक. हा बघा केक.
ओवाळ.
ओवाळा का आधी?
ओवाळ तू ओवाळ हा.
ओवाळ देस नी.
ही लावतो देवाच आहे, चालतंय.
हा, लाव, काय नाही होत.
हा लाव की. हा हा योगा योगानं हाय बाबा.
किती सुंदर फोटो आला.
हा बघ की मस्त.
किती सुंदर फोटो आला.
पुढची अगं थांब की, ही काय काय माझ्यात बी आले ते.
हा मस्त आलाय नाही फोटो? आले
थांबा.
शूटिंग मध्ये पण आले.
हा
अशी उभा राहता अक्का.
अक्का तिकडे का उभा राहता?
असं हा.
ये तिकडं अशी.
ये पुढं अजून जरा पुढं जा जरा पुढं पुढं.
नशीब आणायचा बरं का नाना. हा सासूबाई वाढदिवसाला आहेत आजच्या. ओ
आता तू उभा राहा तशीच, तुझा पण घेतो.
असा काय? हा
बघा बाप्पा.
हा, मेड फॉर इच अदर जोडी.
हा, माझा काय घेऊ नका.
अगं थांब, ही आगती तिकडं आली.
घेणार तुला तर पहिली घेणार.
माझा अवतार नाही चांगला.
ही बघा आमची कन्या.
अशी जरा उभा राहा.
आधी ओवाळू दे की, थांब जरा.
कुठ्याच दिसत्यात लय हो म्हणून.
नवीन घरात पुढच्या वर्षी.
थांबा आणि एक
दुसरा ड्रेस घातला नाही ना.
आजारी आहे मी.
असं गबस.
वर्ष आमच्या आजारी आहे बरं का, म्हणून तिने ड्रेस वेअर केलेला नाही दुसरा. हाय तो ड्रेस वेअर केलाय तिनं.
आरू आहे काय?
जरा इकडे बघ की. बघ बाई कसा
स्मरणच लावू मी पण.
कुंकू लावलं तर चालतंय की तुम्ही.
नाना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी भरभरून भरभरून शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा ते राहिल्याच की द्यायच्या.
आत्ता
हा, निरोगी आयुष्य जगा मस्त छानपैकी.
हा, ते महत्वाचं.
नानांचा बर्थडे आहे आमच्या आज.
थांबा थांबा, आता पण आता घेतलंय. हा, चला, आलंयच.
ओके चला
असं.
सुखी राहा.
आका जरा.
असं आयुष्य हा होय.
हातांदी.
सीता सावित्री.
झालं.
सीता सावित्री हो सोन्याचं चुड ती मावली आपण नाही की नाही, तिला मी की नाही एकदा अशी म्हटलो, ती म्हणते थांबा थांबा बाई, आणि एकदा पाया पडतो मी तुमच्या.
ह्या आहेत आमच्या सुनबाई सुप्रिया.
दीपक भाऊंच्या पाया पडलं तर म्हटलं ते भाऊ म्हटलं सीता सावित्री.
चाललंय सासऱ्यांना ओवाळायचं.
असं भाऊंचं लय नाव निघालं की म्हातारे.
होय, उचक्या लागल्या असतील मस्त.
ते बघ सुनबाई बघा कशा लागल्या ती कराय मस्त एकदम. हा कसं आहे?
हे बघा.
आता इकडे बघा वहिनी. थांबा हो जरा तुम्ही. इकडे बघा.
नाना, happy birthday.
हा, Thank you.
मस्त.
आज अक्कांचा पण बड्डे आणि आमचं नशीब आहे आज आम्हाला या अक्कांचा पण बड्डे सेलिब्रेशन करायला मिळाला आहे आज.
बघ इकडे बघ. अक्का बघ, हाच जरा.
थांब.
इकडे बघ माया कॅमेरा इकडे. अगं ये डोली.
कुठं करू का काय येत नाही मी. वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
Thank you.
इकडे उभा राहा आता.
असं मगाशी पाया
मस्त फोटो आले, पाया पड त्यालाच.
काढलाय ना छान.
मी पाया पडायची.
तुम्ही घ्या वाळून.
अक्कांच्या नात सुनबाई.
Happy birthday.
Thank you.
शतकपूर्तीकडे वाटचाल होऊ दे.
आयुष्य.
बघा.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nana, happy birthday to you.
ना ना.
इकडे बघ.
हा, आता थांबा जरा, आता कापू दे.
तिकडनं गेला पाहिजे होतं.
अक्का, आता तू बस.
इथे इथं बस.
Happy birthday to you, happy birthday dear अक्का, हॅपी
इकडे बघ.
ते आता घे काढून.
बर्थडे टू you.
चाल असं जरासं इकडं सरकून जा, म्हणजे पूर्ण चालेल.
हा.
हा बघा इकडं.
हा.
मायलेकी.
छान आहे ग केक, छान.
सेव्ह करा खाली.
सेंड टू आहे का?
हा, सेव्ह करा तिथं ऑप्शन.
रात्रीचे 9:15 वाजलेत आणि आजचं जेवण बघा आमचं. कमसुरा रोटी, कांदा, लिंबू आणि भात. तर या सगळेजण जेवायला आणि आजचा दिवस आमचा असा संपला. सगळ्यांना शुभरात्री.